आज मनसेचा मतदार प्रमुख मेळावा आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर जे आहेत. सर, खूप खूप स्वागत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज विशेष असा मेळावा बोलवण्यात आलेला आहे. कारण वेगवेगळे आहेत. मागच्याच आठवड्यात जर पाहायला गेलं तर संपूर्ण विरोधी पक्षातील नेते जे आहेत ते निवडणूक आयुक्तांना भेटलेले आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या नेमक्या मेळाव्याचं कारण?
कारण असंच आहे, सॉरी, आता जो बीएलएचा मेळावा लावलेला आहे, बीएलए असतील किंवा इतर सर्व पदाधिकारी असतील, अगदी गटाध्यक्ष, महाराष्ट्र सैनिक ते नेत्यांपर्यंत, हे अत्यंत महत्वाचं असं पक्षाचं अंग आहे. आणि बीएलए मुंबईमध्ये साधारण 10,107 याद्या आहेत 227 वॉर्डात आणि प्रत्येक यादीला एक असा कमीत कमी बीएलए द्यावाच लागतो नियमाने. आणि तो बीएलए असतो तो यादीतला असल्यामुळे यादी एक 800 ते 1200ची असते. मी मुद्दाम तुम्हाला विस्तृतपणे सांगतोय. आणि ती 800ची 1200 यादी म्हणजे 250-300 घरं त्याच्यामध्ये असतात. त्यामुळे तो बीएलए सांगू शकतो बरोबर. इतर त्यांचे गटाध्यक्ष असतो, इतर सर्व पदाधिकारी असतात, तेही सांगतात की बाई यादी बरोबर आहे का. हे कशासाठी? तर ही जी राजसाहेबांनी आणि शिष्टमंडळाने भेट घेतली होती, याद्यांमध्ये जो घोळ झालेला आहे, प्रचंड घोळ झालेला आहे, त्याच्याकरता आता इकडे बीएलएना राजसाहेब ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत की कशा प्रकारे त्या याद्यांवर काम करा, कारण कुठल्याही प्रकारच्या चुका, कारण ह्याच्यामुळेच पराभव, निसटता पराभव ह्या गोष्टी होत आहेत. आणि मला वाटतं आता फक्त विरोधक नाही तर सत्ताधारी पक्षाचे सुद्धा काही मंदाताई म्हात्रे असतील, गायकवाड असतील, इतर सर्व लोक असतील, त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील, यांनी मला वाटतं आमचीच री ओढलेली आहे. म्हणजे सत्ताधारी जे म्हणत होते की आम्ही चुकीच्या ठिकाणी गेलेलो आहोत, त्यांचे डोळे उघडले असतील की आम्ही योग्य ठिकाणी गेलो म्हणून अहवाल बनवायला सांगितलेला आहे. अहवाल थातूर मातूर असता कामा नये. दुसरं, 4चे प्रभाग आहेत देशात कुठे आहेत मला दाखवून द्या 4चे प्रभाग. ह्या ज्या सगळ्या गोंधळ, 18 वर्षाच्या वरील मुलांना 1 जुलै नंतर मतदानाचा अधिकार नाही आहे. जर का कशासाठी? तुमची फ्रीजिंग डेट जर 28 नोव्हेंबर आहे आणि घाई कसली लागली आहे? निवडणुका जिल्हा परिषदेच्या 7 ते 8 वर्ष पुढे गेल्या आहेत, ह्या 3.5 वर्ष पुढे गेल्या आहेत, मग आत्ताच एवढी घाई का लागली आहे? हे होणे नाही. उत्तमरित्या त्यांना याद्यांवर काम करावं लागेल आणि ते न करता जर हे आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला तर राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र सैनिक आणि संपूर्ण शिष्टमंडळ हे सहन करणार नाही.
विजय सोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, मुंबई.